नमस्कार मंडळी, मी अमित स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे बांदिया मैदानामध्ये खेळायला. हे आम- इकडे बैल पिसाळलेला आहे आणि पाहू शकतो इकडे, आणि इकडे पळतोय तो बैल आणि इकडे मैदाना पण येतोय, आपल्या पोरांना पण पळवतोय, पाहू शकता तुम्ही.
नाही म्हणता होय.
मी म्हणजे अमित बाईत, खूप दिवस सराव नाही आहे, बघूया कसा. नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Konkan katta AB मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे बांदिया मैदानामध्ये खेळायला.
अरे गाडून होताय कसं बघ.
हे आमचे वाडीतले पोर सर्व इकडे खेळायला येतात. हा आमचा बांदिया मैदान आहे.
नाही जरी शिंगा उभ्याचं पण बनलो नाही त्या मनाचे.
या.
काय मारी भीती भीती वाटता.
हो मारेल बारको. ऋषी इकडे बैल पिसाळलेला आहे आणि पाहू शकता इकडे, आणि इकडे पळतोय तो बैल आणि इकडे मैदाना पण येतोय, आपल्या पोरांना पण पळवतोय, पाहू शकता तुम्ही.
काय जरा पाठ बी धरी तुझी भीती वाटता होय. नाही म्हणता होय. अरे मी इथंच काय ते ठोंबव.
तर आमच्या इकडे मॅच चालू होतात आता इकडे. तर इकडे संतो आता बॉलिंग करतोय. तर पाहू शकता पुन्हा एकदा
ती थांबली.
आता बोल्ड नेलेलं आहे. तर आता बॉलिंग करणार तर मी मी म्हणजे अमित बाईत, खूप दिवस सराव नाही आहे, बघूया कसा टाकतोय तो.
काय करता? कासा काशी करता तो.
असो.
चालेल. मग
तर आता बॉलिंग करणार तो अदू जड्यार. तर बघूया आता.
अंगठ्यावरच लागलो. सुळसुळीत झालं. किती आलं? आठ पाच.
इकडे पक्क्या बॉलिंग करतोय आपला.
धाव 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 धाव.
आग लागलो हातावर बसल. तो आम्ही त्याची मागून करतो की आउट नाही थर्ड अंपायरने not out दिला ना.
बड्डे आहे, त्यासाठी आज मैदानामध्ये केक कापतोय. खूप वर्ष झाली तात्याला खेळून. हा माझा तात्या आहे. तात्या म्हणजे आम्ही तात्या म्हणतो, काका आहे माझा.
तर आज आहे तात्याचा बर्थडे आणि आता पोरं केक घेऊन आलेत. तर आता इकडे आता केक मैदानात कापणार आहे ते सर्व इकडे पोरं ब- जमा झाले. तर आज आहे तात्याचा बर्थडे आणि बर्थडेला केक घेऊन आलेत पोरं सर्वजण. तर आपल्या मैदानात आता केक कापणार आहे. खूप वर्ष झाली तात्या क्रिकेट खेळतोय. त्याच्यावर पक्यात आहे, संतोवादा आहे, आपला सुदाम आहे, त्यानंतर दिनेश जड्यार आहे. हे सर्वजण आजपर्यंत क्रिकेट खेळतात आणि असाच आमच्या टीमला दुर्गादेवी बालमित्र मंडळ हर्डी वरचीवाडी याला सहकार्य देतात. कुठे पण मॅची असून देत तर त्यांचा सहकार्य असतोच पाठीशी आणि ते सर्वजण मॅचसाठी येतात. ते एक आवड आहे क्रिकेटची आपल्या सर्वांनाच. तर हे सर्वजण आपल्या उपस्थित असतात सर्व क्रिकेट मैदानामध्ये.
तर खूप वर्ष आपल्या मंडळाला सहकार्य देणारा हा तात्या.
तर आपला आता इकडे केक कापूया.
हा आमचा बॉलर आहे सुदाम जड्यार म्हणून आणि हा बॅट्समन दिनेश जड्यार, हा तुम्हाला माहितीच असेल. इकडे मास्तर पण आहे आमच्या वाडीतले.
डोळ्यात गेला.
ही आमची टीम आहे दुर्गादेवी बालमित्र मंडळ हार्डी. सुदामाच दे, सुदामाच हे घे सुदाम, याच्यातलं घे सुदाम. याला पण इकडे रंग आणि आणि बारक्या कुठे आहे बारका?